वृत्त विभागातर्फे प्रस्तुत गडचिरोली जिल्ह्याचं वार्तापत्र. जिल्ह्यात उत्साहात साजरा झालेला महाराष्ट्र दिन आणि बौद्ध पौर्णिमा. शंभर दिवसांच्या कार्यालयीन सुधारणा मोहिमेत गडचिरोली पोलीस दलाने राज्यात पटकावलेला दुसरा क्रमांक. चार जहाल नक्षल्यांना कंठस्नान आणि पाच नक्षल्यांना अटक. याशिवाय अवकाळी पावसामुळे रबी पिकांचं नुकसान अशा घटना मे महिन्यात स्मरणात राहणाऱ्या ठरल्या. एक मे रोजी महाराष्ट्र राज्याचा स्थापना दिवस जिल्हाभरात उत्साहात साजरा करण्यात आला. गडचिरोली येथे पोलीस मुख्यालयाच्या पटांगणावर राज्याचे वित्त व नियोजन राज्यमंत्री तथा जिल्ह्याचे सहपालकमंत्री आशिष जयस्वाल यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. याप्रसंगी विविध क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्यांचा गौरव सहपालकमंत्र्यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच दुर्गम भागासाठी पाच रुग्णवाहिकांचे लोकार्पणही त्यांच्या हस्ते करण्यात आले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून राबवण्यात आलेल्या शंभर दिवसांच्या कार्यालयीन सुधारणा मोहिमेत गडचिरोली जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयाने उत्कृष्ट कार्य करत शंभर पैकी ऐंशी गुण मिळवत राज्यात दुसरा क्रमांक पटकावला. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक परीक्षा मंडळानं बारावी व दहावी परीक्षेचा निकाल जाहीर केला. यात गडचिरोली जिल्ह्याच्या बारावीचा निकाल एक्क्याऐंशी पूर्णांक सत्याहत्तर टक्के तर दहावीचा निकाल ब्याऐंशी पूर्णांक सदुसष्ट टक्के लागला. संजय गांधी श्रावणबाळ व इतर निराधारांच्या अर्थसहाय्य योजनांची रक्कम मासिक पाच हजार रुपये करण्यात यावी या प्रमुख मागणीसाठी अमोल मारकवार यांच्या नेतृत्वात मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने आरमोरी येथील तहसील कार्यालयासमोर शेकडो निराधार नागरिकांनी ठिय्या आंदोलन केले. तसेच आंदोलन शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं पक्षाचे जिल्हा सरचिटणीस रामदास जराते यांच्या नेतृत्वात गडचिरोली तहसील कार्यालयासमोर करण्यात आले. जिल्ह्यात बौद्ध पौर्णिमा उत्साहात साजरी करण्यात आली. गडचिरोली येथे भारतीय बौद्ध महासभेतर्फे एका व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं. नागरिकांनी बौद्ध विहारांमध्ये जाऊन बुद्ध वंदना ग्रहण केली. भामरागड तालुका आणि छत्तीसगड राज्याच्या सीमावर्ती भागातील जंगलात तेवीस मे रोजी पोलिसांनी चार नक्षल्यांना कंठस्नान घातले. यात भामरागड दलम कमांडरसह तीन सदस्यांचा समावेश होता. दुसऱ्या एका घटनेत पोलिसांनी बिनागुंडा येथून सुमारे छत्तीस लाख रुपये बक्षिसांचं असलेल्या पाच नक्षल्यांना अटक केली. अमृत योजना दोन पूर्णांक शून्य अंतर्गत आरमोरी शहर पाणीपुरवठा योजनेचे भूमिपूजन राज्याचे वित्त व नियोजन, कृषी मदत व पुनर्वसन, विधी व न्याय, कामगार राज्यमंत्री तथा जिल्ह्याचे सहपालकमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल यांच्या हस्ते करण्यात आले. खासदार डॉक्टर नामदेव किरसान, आमदार रामदास मसराम, माजी खासदार अशोक नेते, माजी आमदार कृष्णा गजबे, तहसीलदार उषा चौधरी, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष महेंद्र ब्राह्मणवाडे प्रामुख्याने उपस्थित होते. जिल्हाधिकारी अविशांत पंडा यांनी चोवीस मे रोजी सार्वजनिक बांधकाम विभाग, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि वन विभागाच्या अधिकाऱ्यांची मॅरेथॉन बैठक घेतली. वन विभागाच्या परवानगी अभावी प्रलंबित रस्त्यांची कामं पावसाळ्यापूर्वी पूर्ण व्हावी, तसंच रस्ते प्रकल्पातील वन विभागाच्या परवानगीच्या अडचणी सोडवाव्या असे निर्देश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले. या बैठकीत पावसाळ्यापूर्वी पूर्ण करता येणाऱ्या व संपर्क तुटण्याच्या दृष्टीने महत्वाच्या रस्त्यांची सविस्तर माहिती देण्यात आली. महाराष्ट्र राज्य एड्स नियंत्रण संस्था मुंबई यांच्या आदेशानुसार जिल्हा सामान्य रुग्णालयात मिशन वात्सल्य योजनेअंतर्गत दुर्धर आजारग्रस्त बालकांसाठी विशेष स्पॉन्सरशिप शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरात शून्य ते अठरा वयोगटातील लाभार्थींना योजनेचा लाभ देण्यात आला. जिल्हा विकास समन्वय व संनियंत्रण समितीची बैठक खासदार डॉक्टर नामदेव किरसान यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालयात पार पडली. प्रशासनाने सर्व योजनांची अंमलबजावणी वेळेत, पारदर्शक व प्रभावीपणे करून गडचिरोली जिल्ह्याला आकांक्षित जिल्ह्याच्या यादीतून बाहेर काढावे अशी सूचना खासदार डॉक्टर नामदेव किरसान यांनी या बैठकीत केली. याप्रसंगी आमदार रामदास मसराम, जिल्हाधिकारी अविशांत पंडा, सहाय्यक जिल्हाधिकारी रणजित यादव, उपवन संरक्षक मिलिश दत्त शर्मा यांच्यासह अन्य अधिकारी उपस्थित होते. मे महिन्याच्या अखेरच्या आठवड्यात अवकाळी पावसाने झोडपल्याने रब्बी पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. शिवाय काही ठिकाणी वादळ आल्यामुळे कौलारू घरेही क्षतिग्रस्त झाली. आताच आपण ऐकलात वृत्त विभागातर्फे प्रस्तुत गडचिरोली जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी जयंत निमगडे. वाचक स्वर होता धैर्यशील मेश्राम यांचा.